नमस्कार. विज्ञान धर्मविश्व मंडळातर्फे आदिवराह स्तोत्रातील तिसरा श्लोक आज प्रस्तुत होत आहे. अनेक दिव्याभरण यज्ञसूत्र विराजित, अरुणारुणांबरधर दिव्यरत्नविभूषित. आता या वराह भगवानांची स्तुती धरणी माता करते, खूप पुष्कळ स्तुती करते. स्तुती करताना ती म्हणते की तुम्ही कसे आहात, कसे दिसता. अनेक दिव्याभरण, आभरण म्हणजे अलंकार, दागिने, अनेक प्रकारचे दिव्य अलंकार, दिव्य दागिने तुम्ही परिधान केलेले आहे की ह्या दागिन्यांमुळे तुमच्या शरीराला शोभा येते का तुमच्या शरीरामुळे दागिन्यांना शोभा येते, हेच आता मला समजत नाही. इतके तेजस्वी तुम्ही आहात. यज्ञसूत्र विराजित, तुमच्या ह्या गळ्यामध्ये यज्ञसूत्र आहे. यज्ञात वापरलं जाणारं सूत्र, यज्ञोपवीत असं तुमच्या ह्या गळ्यामध्ये विराजित म्हणजे शोभून दिसते. तुमचं शरीर कसं आहे तर दिव्य रत्नविभूषित, अनेक दिव्य रत्नांनी भूषित असं तुमचं शरीर आहे. तेजस्वी कांती आहे. तुम्ही कौस्तुभमणी धारण केलेला आहे. अरुणारुणांबरधर म्हणजे काय तर अरुण हा सूर्याचा सारथी आपण म्हणतो की अरुण उगवला प्रभात झाली असं आपण ऐकतो. अरुण म्हणजे हा एकदम पहाटेचा सूर्य जो आपल्याला लाल तांबूस किंवा अशा केशरी रंगाचा दिसतो. अशा प्रकारे तुमचं मला शरीर दिसत आहे. अशा प्रकारची आभूषणं तुम्ही धारण केलेली आहेत. तर हे यज्ञवराहा, आपण माझा उद्धार करा आणि आपल्या पायी मला स्थान द्या, असं धरणी माता म्हणते. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. वराह भगवान की जय.